आता उदय सामंत यांच्याशी चर्चा केलेली, त्यांनी तुमची येऊन भेट घेतलेली आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही त्या चर्चेवर समाधानी आहात?
नाही, सगळ्यात प्रथम अगोदर ते छत्रपती भवनला सदिच्छा शुभेच्छा भेट द्यायसाठी आले होते. त्याबद्दल सामंत साहेबाचं, घुमरे मामाचं खूप खूप मनापासून अगोदर आभार मानतो की ते आले. पण आल्यावर त्याच्यानंतर माझं जे कार्य समाजासाठी उभं आहे ते ते मी अगोदर बोलणार. त्यामुळे ते जाता जाता त्यांना ती विनंती केली की गॅझेटियर तीनही लागू करू म्हणले होते तात्काळ. फडणवीस साहेबांनी त्यांचे प्रतिनिधी 30 जानेवारीला अंतरवालीत पाठवून उपोषण सोडायला लावलं आणि केसेस पण पूर्ण मागं घेऊ हेही सांगितलं. त्यांनी शिंदे समिती काम करल असंही सांगितलं होतं. माझ्या मतानं शिंदे समिती काम करत नाही. काही अधिकारी महाराष्ट्रातले नोंदी सापडलेल्या असूनही देत नाहीत. काही अधिकारी नोंदीचं रेकॉर्ड शोधत नाहीये. हे तीन गंभीर प्रश्न आहेत. चौथा प्रश्न याच्यात असा आहे की नोंदी निघाल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, विनाकारण वेठीस धरायचं. काही जातीय वादाने भरभटलेले काही अधिकारी आहेत, काही मनानंच म्हणतायत की चला लेकराचं कल्याण होतंय म्हणून देत आहेत, व्हॅलिडिटी पण देत नाहीये. आणि ती मात्र तक्रार त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याकडे त्यांना महाराष्ट्रातले जेवढे जेवढे अधिकारी आमचे लोक सांगतील आता की हे जाणून बुजून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधायला प्रमाणपत्र द्यायला टाळाटाळ करतात, यांच्या नावं देऊन त्यांना निलंबित करण्यासाठी आता आम्ही मागणी लावून धरणार आहे. ती सुद्धा हेही सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलही त्यांना सांगितलं. आता 30 एप्रिलला त्यांची मुदत पूर्ण होती, तरी हालचाल नाही. मग तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊन मराठ्यांचा जो संयम आहे हे सुटू देऊ नका. हे मात्र मी सामंत मंत्री महोदय सामंत साहेबाजवळ निरोप दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांसाठी दिलेला आहे. कारण आमचे सुद्धा काही संयमाची परिसीमा आहे, काही मर्यादा आहेत राव त्याला सुद्धा. आज 1.75 वर्षे उलटून गेलेत आम्ही आंदोलन करतोय. किती संयम असायला पाहिजे आमचा. आणि शेवटी आता ऍडमिशन येणार आहे जूनमध्ये, तुम्ही जर गॅझेटेर लागू नाही केले, भरत्या होणार आहेत, त्याच्यात आमच्या कामाला नाही आलं तर मग मात्र आमचा संयम सुटला तर त्याला कारणीभूत आणि जबाबदार मुख्यमंत्री फडणवीस साहेब असणार.
त्यांनी काय आश्वासन दिलं याच्या मागण्यावर?
तर त्यांनी सांगितलं की आम्ही 23 तारखेला मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबाकडे जातो. कारण त्यांच्या गांभीर्य लक्षात येत आहे. कारण ते पहिल्यापासून या ही जी आमचं आंदोलन सुरू आहे पहिल्यापासून शंभूराजे साहेब असतील, देसाई साहेब असतील, सामंत साहेब असतील, हे पहिल्यापासून हे बघतायत. घुमरे मामा असतील, आता नवीन नवीन समाजाचं काम सांगितल्याबरोबर हे 3-4 मंत्री महोदय कायम करतायत. शेलार साहेब असतील, शेलार साहेब, मोहोळ साहेब असतील, हे समाजाचं काम सांगितलं गरीबाचं की लगेच करतायत. मला वाटतं तसंच मुख्यमंत्री साहेबांनी करायला काय हरकत आहे? गॅझेटेर देऊन गोरगरिबांचं कल्याण करायला हरकत काय? शेवटी पण मी संयम सांगितला, संयमाला काही मर्यादा असतात. आता आमचाही संयम सुटू शकतो नाविलाज. जर आम्हाला वेळ पडली काही होऊ शकतं. मुंबईत यायची वेळ आली तर तेही होऊ शकतं. राज्यव्यापी आंदोलन करायचं म्हणलं बैठक घेऊन तेही होऊ शकतं. काहीही होऊ शकतं. पण ते आता 30 तारखेच्या नंतर. आता सामंत साहेबांवरती, त्यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवू, ते आमच्या गोरगरिबांचे सगळे प्रश्न सोडवतील. म्हणजे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की तीनही गॅझेटर, हैदराबाद गॅझेटसह सगळ्या केसेस शिंदे समिती काम सुरू तिने कृतीत केलं पाहिजे अधिकृतपणानं. ते व्हॅलिडिटी देणं ताबडतोब सुरू केलं पाहिजे. अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी असे आदेश दिले पाहिजे, कुणबी नोंद सापडली की लगेच देऊन टाक प्रमाणपत्र. त्यांना व्हॅलिडिटी पाहिजे का, लगेच देऊन टाक. ते आदेश काढले पाहिजे. हे आमच्या मागण्या आहेत. तुम्ही का रोखता? 6-6 महिने, 3-3 महिने, 2-2 महिने पोरांचे वाटोळं होते ना. ते हे जे मूळ मागण्या आहेत ना, जे अधिकारी टाळाटाळ करते त्यांना निलंबित फडणवीस साहेबांनी केलं पाहिजे. ती वाट बघू आम्ही 30 तारखेपर्यंत. नाही केलं तर शेवटी मर्यादा आहेत आम्हाला सुद्धा. संयम किती धरावा हे मात्र फडणवीस साहेबाला सांगतो. फडणवीस साहेब, आम्ही संयम किती धरावा, समाजाने तरी संयम किती धरायचा? आमच्या पोरांचं जर वाटोळच होणार असलं तर आम्ही संयम आमचा ढळला तर तुमच्यामुळे ढळला, जबाबदार तुम्ही.
पाटील.